नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाचे आयोजन दिव्यांग सेल महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्यात आले होते. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सप्ताहामध्ये शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले. दिव्यांग सेल महाराष्ट्र राज्याच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रमांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस अत्यंत आनंदी व उत्साहमय वातावरणात साजरा केला जातो. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उदंड आयुष्य लाभावे या उदात्त हेतूने दिव्यांग सेलच्या वतीने वृक्षारोपण करून त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन सालाबादप्रमाणे दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र राज्य प्रमुख नीताताई ढवाण पाटील व दिव्यांग सेलच्या जिल्हा संघटक समृद्धी ढवाण यांनी केले होते. यावेळी मधुकर वायकर, लक्ष्मण गायकवाड, सोमनाथ घाडगे, मंगल लोणकर, भापकर मॅडम, शेख मॅडम, तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव, सुनील जाधव, अंकुश मुळे, शबाना बागवान आदी मान्यवर उपस्थित होते.
आज माननीय अजितदादा पवार साहेब यांचा जन्मदिवसानिमित्त आज माळेगाव या ठिकाणी आम्ही या छोट्या चिमुकल्यांना खाऊ वाटप आणि वही पेन वाटपचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. आमच्या सर्वांतर्फे, म्हणजे मी समृद्धी खरात, जिल्हा पुणे जिल्हा मुख्य संघटिका आणि आमच्या नीताताई ढवण पाटील, महाराष्ट्र राज्य प्रमुख दिव्यांग सेल, तसेच आमचे कार्यकर्ते मधुकर वायकर असतील आणि जिल्हा परिषदेच्या सर्व सेविका असतील आणि हे सगळे पालक असतील, या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते आणि अजितदादा पवार साहेब यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस आज आपल्या माळेगाव या ठिकाणी या अंगणवाडीपाशी होत आहे. या अंगणवाडीचे मुख्य अधिकारी, त्याचप्रमाणे सर्व त्यांचे कर्मचारी, सहकारी आणि आमचे नीताताई ढावण पाटील यांनी हा वाढदिवस साजरा करण्याचा या ठिकाणी संकल्प केला की विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि वह्या पेन वाटप. तर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होत आहे आणि खऱ्या अर्थाने सर्वांच्याच वतीनं माननीय अजित पवारांना शुभेच्छा. नीताताई ढवण पाटील आज दादांचा वाढदिवस साजरा केला त्यांनी. विद्यार्थ्यांना वह्या वाटप, त्याचप्रमाणे खाऊ वाटप केलं आणि त्यांची एक अपेक्षा होती की तुम्ही दादांच्या आवाजात बोलता, दादांच्या आवाजात बोला. तर दादा कसे बोलतात? या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते. दादा म्हणजे आमच्यासाठी दैवत आहे, दादा हे आमच्यासाठी देव आहे. तर दादा कसे बोलतात, दादासारखे बोलतात.
खऱ्या अर्थाने आपण पूर्वीचा परिसर घ्या आणि सध्याचा घ्या, याच्यात एवढा काही बदल झालाय कुठंतरी घडत असताना खऱ्या अर्थाने ढवाणताईंचा आपण आदर घेतला पाहिजे, कुठंतरी आपण बनलं पाहिजे. कारण या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करत असताना देखील त्यांनी अंगणवाडीतील लोक विद्यार्थ्यांना वह्या वाटप, त्याचप्रमाणे खाऊ वाटप आणि चित्रकलेचा असं विविध ढवाणताईंच्या पुढाकारात काम झाले. खऱ्या अर्थाने आपण ढवाणताईंचा आदर घेतला पाहिजे आणि कुठंतरी आपण बनलं पाहिजे. हे होते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, हे त्यांची बोलण्याची शैली अशा की खऱ्या अर्थाने ढवाणताईंची मनापासून मी आभार मानेन. आज या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केले, दादांच्या वाढदिवसानिमित्त झाडं लावली, त्या झाडांची देखील आम्ही सकाळा वाढदिवस साजरे केले. त्याचप्रमाणे आता ताईंना खाऊ वाटप केला आणि अतिशय ताईंचं मनापासून कौतुक करावं तेवढे ते सोमनाथ घाटगे त्यांचे देखील या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचे मातोश्री रत्नाताई घाटगे, त्याचप्रमाणे आमचे लक्ष्मण गायकवाड आणि नीताताई ढवाण पाटील त्यांची कन्या की ज्यांची पुणे जिल्ह्याच्या याच्यावर त्यांची निवड झालेली, खऱ्या अर्थाने तुम्हाला सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा.